घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. वेल्हाणे गावातील ग्रामपंचायत निवडणुकीच्या श्री चांगदेव परिवर्तन पॅनलचा झाला दणदणीत विजय. पाडळदे गावातील प्रगती पॅनलचे तीनही उमेदवार मोठ्या संख्येने पॅनल प्रमुखांच्या आशीर्वादाने आलेत निवडून. बुडाणे गावातील ग्रामपंचायतीचे अकरा उमेदवार यांनी एकतर्फी पॅनलला केले विजयी. गावातून काढली भव्य मिरवणूक. धुळे ग्रामीण ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेले गावातील उमेदवार बोरधन तांडा, कापडणे, नेर, सिडाणे, दोंडवाड, चौगाव, देऊर, सिडाणे, निमडाळे या सर्व गावातील उमेदवारांचा झाला दणदणीत विजय. वेल्हाणे गावातील ग्रामपंचायत निवडणुकीच्या श्री चांगदेव परिवर्तन पॅनलचे सातही उमेदवार निवडून आल्याने गावात जल्लोष करून सर्व घरोघरी मतदारांची भेट घेऊन आभार मानलेत. मागील दोन टर्ममध्ये शिक्षणाधिकारी बोरसे यांची पत्नी सरपंच म्हणून काम पाहत होते, परंतु ते बाहेरगावी राहत असल्याने गावाचा कोणताही विकास कामे केली नाही. आजपर्यंत एकही विहीर मंजूर करता आली नाही. बरेच राहिलेली कामे पूर्ण केली नाहीत, म्हणून या गावातील मतदार यांची फार मोठी नाराजी होती. म्हणून सर्व मतदारांनी नवीन परिवर्तन घडवण्याचा चंगच बांधला होता. श्री चांगदेव परिवर्तन पॅनलला वेल्हाणे गावातील मतदारांनी भरघोस मते देऊन सात उमेदवारांना निवडून दिलेत, त्यांचे आम्ही आभारी आहोत, असे गटप्रमुख राजू पैलवान यांनी सांगितले. गावातील विहिरींना मंजुरी देऊन विहिरी देणे, रस्ते करणे, भूमिगत गटारी करणे, चांगदेव मंदिरासाठी निधी गोळा करून चांगला दर्जा देणे हे आमचे कर्तव्य आहे. राहिलेले जी काही कामे आहेत ती कामे येत्या पाच वर्षात पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. वेल्हाणे गावाचा विकास करणे हेच आमचे मुख्य विजन राहील, असे निवडून आलेले सर्व उमेदवार यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली.
पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य, तसेच आता माझी मिसेस शीतल राजेंद्र पाटील हिला चांगल्या मताने निवडून दिलं, म्हणून मी सर्वांचा मनपूर्वक आभार. तसेच या गावातील माझी आजी या सर्वांचा एकच इच्छा होती की नेहमीसारखं जसं पंचवीस वर्षापासून राजक राजकारण फक्त आमचं टिकावं आणि लोकांनी आज दाखवून दिलं की जसं जनशक्ती विरुद्ध धनशक्ती हे आज लोकांच्या समोर दिसतंय आणि लोकांनी आज दाखवून दिलं, म्हणून मी सर्वांच्या गावाचं आज मनपूर्वक अभिनंदन करतो.
आभार. सचिन योगेंद्र, राहणार वेल्हाणे, तालुका जिल्हा धुळे. आज ग्रामपंचायतीचा निकाल लागलेला आहे आणि मतदारांनी, गावातील मतदारांनी कौल श्री चांगदेव परिवर्तन पॅनलला दिलेला आहे. त्याचा आम्ही आदर करतो आणि येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये दिलेल्या मतांचा आदर करून शासनाची प्रत्येक योजना सामान्यातल्या सामान्य नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम श्री चांगदेव परिवर्तन पॅनलचे सर्व सदस्य, जे कोणी सरपंच होतील ते सरपंच या ठिकाणी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतील आणि आम्ही त्यासाठी बांधील राहू. यापुढील कार्यकाळामध्ये आता येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे गावामध्ये अपूर्ण विहिरी, सिंचन विहिरी असतील, सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांचं काम असेल, भूमिगत गटारींचं काम असेल, जे मागच्या काळामध्ये अपूर्ण राहिलं ते विकासाचं उणीव भरून काढण्याचं काम हे आम्ही खांद्यावर जबाबदारी आता घेतलेली आहे आणि ते येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये पूर्ण करू हे आश्वासन आम्ही गावकऱ्यांना या ठिकाणी देतो.
नाव चुडामन साधू मराठे, राहणार वेल्हाणे. ज्या लोकांनी कौल दिला त्या लोकांचा मी खूप आभारी आहे. जे लोक लटकले होते पाडायला ते दाताड्यावर पडून गेले, त्यांचा मी हां त्यांचा बी आभारी आहे. एवढे बोलून माझे.
सुभाष बाबूलाल निकम, माझी भाऊजाई नवसाबाई यमाजी पवार आणि चार नंबर वार्डाचे जेवढे उमेदवार होते यांना मतदारांनी भरघोस मतांनी मतदान उमेद निवडून दिलं. त्याबद्दल मी सर्वांच्या दोन तीन नंबर आणि चार नंबर आणि वार्ड क्रमांक दोन नंबर सर्वांचे एक नंबर यांचे सर्वांचे आभार मानतो.
चांगदेव परिवर्तन पॅनलतर्फे जे उमेदवार निवडले आहेत ते उमेदवारांना लोकांनी आणि गावाने निवडून दिलेलं आहे, त्यासाठी मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. आणि जे राजकारण दहा पंधरा दिवसापासून चालत होतं ते होतं राजकारण, पण इथून आपल्याला राजकारण नाही तर समाजाची सेवा आणि समाज समाजाचं कारण म्हणजे की समाजकारण करायचं आहे. इथून आपल्याला प्रत्येकाला सोबत घेऊन आणि प्रत्येकाला धीर देऊन आणि प्रत्येकाचे मनोबल वाढवून आपल्याला खांद्याला खांदा लावून सगळ्यांसाठी काम करायचं आहे. ज्या ज्या शासनाच्या स्कीम येतील किंवा सगळ्या काही गोष्टी आपल्याला उपलब्ध होतील त्या गावकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार चांगदेव परिवर्तन पॅनल करतो आहे, हे सांगून मी आपले दोन शब्द सांगतो.
चांगदेव विकास पॅनलच्या वतीने चांगदेव महाराजांना नमन करून जमलेले सगळ्या मतदार बंधू भगिनींनो, सगळ्यांनी सांगितले, सचिन भाऊने एकदम भारी सांगितले की बुवा विकासना मार्गाले आपल्या लोकेसना निवारा असतील, काय पाणीनी सोय असे, काही असे ते सगळं करणार आहेत. परंतु मी सगळ्यांना एक विनंती करत, आनंद खाल हे होईल, निवडणूक होईल, सगळ्यासनी गरजेचं ना आनंद राहावाना, आनंद झोपानं, कोणी मार्ग लागानी आपल्या हाते ना देवनं वेला नाही म्हणून आणि भक्ती आणि सेवा मागी लागांची हो एवढा दोन शब्द सांगत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावाचा ज्येष्ठ नागरिक म्हणून बोलतो की या गावाचा चांगले विकास पॅनल जो आहे, साथी उमेदवारांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि जे सगळ्या लोकांनी सहकार्य केलं त्यांचं मी जास्त अभिनंदन करतो आणि त्यांनी याच्यापुढे या गावाचा विकास कसा होईल याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, एवढीच माझी.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.